समाज इयत्ता सहावी वर्गातील आपले तिसरा पाठ आपले गौरवशाली राज्य कर्नाटक या पाठावर आधारित आपण प्रश्नांची उत्तरे आज आपण बघणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न असा आहे, रिकाम्या जागा योग्य शब्द भरा. त्यातील पहिला प्रश्न असा आहे, बेंगलोर विभागात टिंबाटिंबा जिल्हे आहेत. त्याचं उत्तर आहे नऊ जिल्हे असे आहेत. दुसरा प्रश्न असा आहे, बेंगलोर विभागातील सर्वात जास्त पाऊस पडणारा जिल्हा कोणता? तर शिमोगा, मलनाड प्रदेश असं त्याचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न असा आहे, बन्नेरुघट्ट हे राष्ट्रीय उद्यान बेंगलोर नगर जिल्ह्यामध्ये आहे. चौथा प्रश्न असा आहे, तुतीची पाने ही टिंबाटिंबा उद्योगासाठी कच्चा माल ठरतात. त्याचं उत्तर आहे रेशीम असा उद्योग आहे. पाचवा प्रश्न असा आहे, प्रसिद्ध लोककला म्युझियम जानपद लोक याची स्थापना टिंबाटिंबा यांनी केली. त्याचं उत्तर कसं आहे? तर एच एल नागेगौडा असं याचं उत्तर आहे. सहावा प्रश्न असा आहे, बेंगलोर शहरात प्रत्येक वर्षी साजरा होणारा प्रसिद्ध उत्सव म्हणजे करग उत्सव हा होय. सातवा प्रश्न असा आहे, प्रश म्हैसूर राज्याचे पहिले मुख्यमंत्री टिंबाटिंबा होत. तर त्याचं उत्तर असं आहे, तर के सी रेड्डी असे होय. तर पुढचा शेवटचा प्रश्न असा आहे आठवा, तर रामनगर जिल्ह्यातील पक्षीधाममध्ये टिंबाटिंबा पक्ष्यांचे संरक्षण केले जाते. त्याचं उत्तर आहे रामदेव बेट्टू रणहद्दू संरक्षण धाम असं ह्याचं हे उत्तर आपल्याला देता येते. प्रश्न क्रमांक दोन, तर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा असा प्रश्न आहे. तर त्याचा नवा प्रश्न असा आहे, तर प्राचीन काळी कर्नाटक राज्यामध्ये केलेले तीन राजघराणे कोणती? तर त्याचं उत्तर या या आपल्याला असं देता येते, तर प्राचीन काळी या विभागामध्ये गंग राज्यांनी प्रथम राज्य केले. त्यानंतर चोळ, होयसळ, विजयनगरचे मराठा, विजयनगर साम्राज्य, नंतर मराठा आणि म्हैसूर वडियर या व विजापूर आदिलशाही यांनी या प्रदेशावरती राज्य केलेले आहे. ओके, पुढचा प्रश्न असा आहे दहावा, तर या विभागामध्ये राज्य केलेल्या दोन पाळेगारांची नावे लिहायचे आहे. तर या राज्यामध्ये त्याचं उत्तर आपलं असं देते, तर या राज्यामध्ये राज्य केलेले प्रमुख पाळेगार हे विजयनगर राज्यांचे मांडलिक होते. त्यामध्ये केळदी, चित्रदुर्ग, यलहंका, चिक्कबळ्ळापूर इत्यादी होत. पुढचा प्रश्न असा आहे, तर नैसर्गिक स्रोत म्हणजे काय? तर उदाहरण द्यायचं आहे. त्याचं उत्तर असं आहे, नैसर्गिकरित्या मिळणाऱ्या विविध बाबींना नैसर्गिक स्रोत.
तर स्रोत असे म्हणतात. नद्या, अरण्ये, दऱ्या, धबधबे, जंगली प्राणी, खनिज व माती इत्यादी आपणास मिळालेली ही नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. पुढचा प्रश्न असा आहे, बेंगलोर विभागामध्ये पिण्याचे पाण्याची कमतरता भासण्याची कारणे कोणती? तर बेंगलोर विभागामध्ये पिण्याचे पाण्याची कमतरता भासण्याची कारणे आपल्याला पुढीलप्रमाणे देता येते. त्यातलं पहिलं कारण असं आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक एकाच प्रकारचे हवामान आढळत नाही. पहिलं पहिलं आहे. दुसरं आहे ते कोलार जिल्ह्यामध्ये अतिउष्ण हवामान, तर शिमोगा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस, हे त्याचं दुसरं कारण आहे. तिसरं, बाकी तुमकूर, दावणगिरी, रामनगर व चिक्कबळ्ळापूर हे साधारणतः पावसाचे जिल्हे आहेत असं आपल्याला दिसून येतं आहे. तर ही त्याची प्रमुख दोन तीन कारणं आपल्याला सांगता येतील. तर बेंगळुरू विभागामध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता भासण्याची ही कारणं आपल्याला सांगता येतील. तेरावा प्रश्न असा आहे, तर बेंगळुरू विभागामध्ये दोन प्रमुख धबधब्यांची नावे सांगायची आहे. तर बेंगळुरू विभागामध्ये शरावती नदीवरती प्रसिद्ध आपला जोगचा धबधबा आणि थोडीकल्लू फॉल्स हे आपले दोन धबधब्यांची आपल्याला नावं सांगता येतील. पुढचा प्रश्न असा आहे चौदावा, तर बेंगळुरू विभागामध्ये असणारे अतिउंच पर्वत शिखराचे नाव काय? तर याचं उत्तर आपल्याला असं देता येतील, या विभागामध्ये तुमकूर जिल्ह्यामध्ये हाळे रामेश्वर पर्वत होय, तसेच कवलेदुर्ग, चंद्रगुत्ती, कोचचांद्री, चंद्रीदुर्ग इत्यादी प्रसिद्ध शिखरे आहेत हे आपल्याला सांगता येईल. पुढचा प्रश्न असा आहे, तर बेंगळुरू विभागामध्ये दोन पक्षीधामांची नावे सुचवायचे आहे. तर बेंगळुरू विभाग, त्याचं उत्तर असं आहे, तर बेंगळुरू विभागातील दोन पक्षीधाम शिमोगा जिल्ह्यामध्ये असणारे येथील गुडवी आणि मंडगद्दे पक्षीधाम, तसेच तुमकूर येथील रामदेवी बेट्टू आणि शिमोगा येथील कग्गलड्डू पक्षीधाम हे प्रसिद्ध पक्षीधाम आहेत. हे बेंगळुरू विभागामध्ये आढळ आढळतात असं आपल्याला दिसून येतं. पुढचा प्रश्न असा आहे, तर बेंगळुरू विभागातील प्रमुख आहार पिके. तर आहार पिकांच्या बाबतीमध्ये तर बेंगळुरू विभागामध्ये असणारे आहार पिके आपल्याला असे सांगता येईल, तर त्यामध्ये नाचणा, मका, जोंधळा, भात, वाटाणा, हरभरा, कडधान्य ही प्रमुख आहार पिके आहेत. पुढचा प्रश्न असा आहे, तर बेंगळुरू विभागामध्ये कोणत्या ठिकाणी तयार कपड्यांचे केंद्र निर्माण केलेले आहे? तर याचं उत्तर आपल्याला असं देता येईल, तर बेंगळुरू विभागामध्ये दोड्डबेल्लापूर येथे तयार कपड्यांचे केंद्र निर्माण केलेले आहे, जे मोठ्या प्रमाणामध्ये तयार कपड्यांचे काम करतात, जे बेंगळुरू ग्रामीण भागामध्ये वसलेले आहे. शेवटचा प्रश्न असा आहे आपला, तर बेंगळुरू विभागामध्ये ज्ञानपीठ प्रशस्ती मिळवलेल्या साहित्यिकांची नावे लिहायची आपल्याला. त्यामध्ये प्रमुख तीन साहित्यिक आपल्याला असं सांगता येतील, तर कुवेंपू हे मोठे साहित्यिक आहेत. त्यानंतर मास्ती व्यंकटेश अय्यंगार हे दुसरे साहित्यिक आहेत ज्यांना प्रश ज्ञानपीठ पुरस्कार पुरस्कार प्राप्त झाला आहे. व तिसरे you R Ananthamurthy हे या विभागातील सर्वात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवलेले प्रथम तीन साहित्यिक आहेत आपला असं आपल्याला दिसून येतं..